नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी पुन्हा एकदा आपल्यासमोर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रोडच्या बोगस कामाचा पंचनामा घेऊन आलेलो आहे. मी सध्या आपल्या वाकी नदीच्या शेजारी जी नवीन कॉलनी झालेली आहे त्या कॉलनीत आहे आणि इथं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं सिमेंट रोडची कामं चालू आहेत. आपण बघू शकता हे बेड टाकलेलं आहे आणि हे बेड ह्याच्यावर कुठलंही मटेरियल नाही, हे उघडं पडलेलं आहे. म्हणजे किती दर्जेदार काम आहे हे आपल्याला यावरून दिसून येतं. या ठिकाणी बरेच रोड सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं केले जात आहेत. हे काम बघू शकता आपण, या बेड टाकलेला आहे, अजून यावर लेर यायचं आहे. तर इथं जोडून माझ्या उजव्या हाताला हा रोड तयार झालेला आहे. हा तब्बल जवळपास तीन फूट, अडीच ते तीन फूट उंच आहे. म्हणजे कशाचा कशाला मेळ नाही, डिपार्टमेंट एकच आहे आणि रोड करत असताना सुद्धा दोन्ही रोडचे समांतर पातळी येईल याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इंजिनियरने दुर्लक्ष केलेलं आहे. आम्हाला तर शंका अशी आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर साईटवर येतात की नाही आणि न येताच ते गुत्तेदाराच्या मर्जीप्रमाणे काम करून आपली <clears throat> तुंबडी भरून स्वतःचं उकळ पांढरं करून घेण्यामध्ये करोडो रुपये वाया घालत आहेत. लाखो रुपयाचं बजेट जे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी शहराच्या विकासासाठी महत्प्रयासानं उपलब्ध करून दिलेलं आहे, त्याची अशा पद्धतीनं वाट लागली जात आहे. इथं हा रोड करताना हे आपण दगड भरून बघू शकतो की व्यवस्थित सोलिंग केलेलं नाही. मोठे मोठे दगड टाकून या ठिकाणी कसं तरी थातूर मातूर काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्यासोबत आमचे कॅमेरामॅनला विनंती आहे की त्यांनी ह्या रोडच्या बेडची उंची दाखवावी. म्हणजे हा बेड खरंच किती त्यांनी हे केलेला आहे, सोलिंग किती टाकलेलं आहे आणि इथं किती जाडीचं बेड त्यांनी टाकलेलं आहे आणि ते टाकलेलं बेड आहे ते सुद्धा किती निकृष्ट पद्धतीने टाकलेलं आहे हे खडी उघडी पडलेल्या ह्याच्यावरून आपण बघू शकतो. यानंतर हे जे काम चालू आहे या ठिकाणी ते नवीन विकसित भाग आहे. या भागामध्ये नवीन वस्ती झालेली आहे, लोक इथं राहायला आलेले आहेत, त्यांना रोडची अत्यंत आवश्यकता आहे. म्हणून किती जरी निकृष्ट दर्जाचा रोड झाला तरी ते याकडं म्हणजे तक्रार करत नाहीत लोक. म्हणून बी एम सीचे अधिकारी हे सोकावलेले आहेत. त्यांचा किती आपण पंचनामा नेहमी मांडत आहोत तरी त्यांच्या कामामध्ये काही सुधारणा होताना आपल्याला दिसत नाहीये. हे बघा, हे सोलिंगसाठी जे दगड वापरलेले आहेत ते सर्व मोठे मोठे दगड आहेत.
या ठिकाणी टाकलेले, तिथं तुमच्या हे बघू शकता आपण, हे असे दगड सोलिंगसाठी त्यांनी मोठे मोठे टाकून दिलेले आहेत. म्हणजे छोटे फोडून सोलिंग त्याला व्यवस्थित रोलिंग करून हे केलेलं नाही. याचबरोबर दुसरा एक भाग असा आहे इथं की इथं जे पाईप टाकलेले आहेत तुम्ही बघू शकता, हे हे जे पाईप टाकलेले आहेत हे रोडचं काम होण्याआधीच हे पाईप असे फुटून गेलेले आहेत. म्हणजे किती दर्जेदार काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं शहरामध्ये चालू आहे ते आपण बघू शकतो. म्हणजे असं हे काम आहे आणि इथं हे पाईप व्यवस्थित टाकणं, नालीला व्यवस्थित काढून देणं, जर उद्या हे पाणी जर असं तुंबून राहिलं तर या रोडचा काही एक उपयोग या भागातील नागरिकांना होणार नाही. आणि सर्रास पद्धतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे खाबुगिरीला चटवलेले आहेत, काही निवृत्तीच्या जवळ आलेले आहेत, म्हणून ते अजिबात या कामाचा दर्जा चांगला राहील याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत, अशी असंख्य भागातील नागरिकांची तक्रार आहे. आपण D D M news चॅनलच्या वतीनं सातत्याने जिथून जिथून कुठून तक्रार आपल्याकडे येईल त्या त्या ठिकाणच्या कामाचा पंचनामा आम्ही जनतेसमोर मांडत आहोत. तर हे सार्वजनिक विभाग बांधकाम विभागाच्या वतीनं अशा पद्धतीने निकृष्ट काम करून अधिकारी गुत्तेदार यांच्या संगनमतानं हा सर्व बिनभोवाट कारभार चालू आहे. यांच्यावर कोणाचा अंकुश आहे की नाही असा प्रश्न आता जनतेला पडला आहे. काही असो, पण जनतेच्या माती मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं शहरात केले जाणारे कामं हे नव्वद टक्के बोगस आहेत. या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून या सर्व कामाचं ऑडिट होण्याची गरज आहे. कारण सुरुवातीपासून लोक या कामावर नाखुश आहेत, ते तक्रारी देत आहेत, पण नवीन भाग आहे, नसल्यापेक्षा असलेलं बरं म्हणून ते त्या गुणवत्तेकडे दर्जाकडे लक्ष देत नाहीत. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे बोगस काम कसंही भरडून जनतेच्या माती मारून शासनाचा करोडो रुपयाचा निधी वाया घालत आहेत, त्यावर पाणी फेरत आहेत. हे मात्र नक्की. D D M न्यूजसाठी धन्यवाद.